Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
हा भोकर मतदारसंघ कोणत्या व्यक्तीचा बालेकिल्ला नसून तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, आम्ही लोकसभेमध्ये दाखवून दिलेला आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे आणि आम्ही दाखवून देऊ. खरोखरच दामिनीताई ढगे यांनी या भोकर मतदारसंघामध्ये अतिशय चांगला हा सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन जे काही वंचित पीडितांमधले जे काही ज्यांना खरोखर आर्थिक मदतीची जी काही भावना असेल आणि असे खूप पद्धतीने सामाजिक ह्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे. आणि हा जे काही शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम असेल, या मतदारसंघामध्ये गेल्या एका महिन्यापासून अतिशय उत्कृष्ट पद्धती या सामाजिक उपक्रमाला समाजामधून किंवा विद्यार्थ्यांमधून अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे. खरोखरच गेल्या 30-35 वर्षापासून एक वेगळी परंपरा, एक वेगळा वळण ह्या भोकर मतदारसंघाला देण्याचं काम एक सामाजिक उपक्रमामधून दामिनीताई ढगे करत आहेत आणि एक खरोखरच यांच्या या सामाजिक उपक्रमाला यश भेटेल अशी आमच्या गावकऱ्याच्या वतीने त्यांच्या पाठीमागे आम्ही सर्व गावकरी खंबीरपणे या कार्यामध्ये आम्ही त्याच्या पाठीमागे आहोत. राजकीय कार्यक्रम असेल किंवा कोणत्याही याच्यामध्ये आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू असं गावकऱ्याच्या वतीने मी त्यांना शब्द देतो. निश्चित खरोखरच आपल्याला या घराणेशाहीवरती मात करून एक चांगला समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलेला काँग्रेस पक्ष दामिनीताई यांना उमेदवारी द्यावी. पण काँग्रेस पक्षानं जो काही एक पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही एक सामाजिक या भागाचे युवक म्हणून त्या उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू. दामिनीताई असेल, आमची एक विनंतीच आहे की दामिनीताई यांना उमेदवारी द्यावी. पण तुम्हाला मगाशी मी सांगलो की जे काही इकडे थोडं कॅमेरा करा आणि हा जे काही कार्यक्रम आहे हा माजी मुख्यमंत्री मतदारसंघामधला ही शाळा आहे, ज्या गावामध्ये आम्हाला गावातून वर्गणी करून असे वर्ग उभारावे लागले. म्हणजे अतिशय सामाजिक जे काही मूळ इथला जे काही विकासाचा असेल, जे काही विकासाचा वारसा म्हणून आज मतदारसंघामध्ये फिरत आहेत, त्यांना एक कळवायचं आहे, सांगायचं आहे, जे काही रस्त्यांची परिस्थिती असेल, जे काही आमचे मूलभूत प्रश्न असतील त्या प्रश्नावरती लक्ष न देता इतरत्र लक्ष देऊन एक या जे काही मतदारसंघ आहे अतिशय पिछाडलेला, अतिशय मागासलेला मतदारसंघ या ठिकाणी पडलेला आहे आणि दामिनीताई यांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघाला एक विकासाची वेगळं वळण, एक उपाळी भेटेल अशी मी अपेक्षा करतो.
भोकर विधानसभेतील ज्या पद्धतीने मागील या ठिकाणच्या विधानसभेतील उमेदवार नागरिकांनी जो आजपर्यंत आपल्याला मुख्यमंत्री पदापर्यंत जो माणूस दिलेला आहे, त्यांच्याकडून जे आपल्या अपेक्षा होत्या ते आजपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत का?
हा प्रश्न खरोखरच हसण्यासारखा आहे, कारण ज्या मतदारसंघानं आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबापासून या मतदारसंघानं त्यांना वेळोवेळी डोक्यावर घेण्याचं काम केलेलं आहे आणि अतिशय हा शेतकरी समाज असेल, इथला अतिशय भोळा समाज असतो, ज्याने आपलं म्हणून त्यांना त्यांच्या समोर केलं, त्यांच्या आपुलकी म्हणून, पण जेवढा विकासाची इथल्या लोकांची, शेतकऱ्यांची, इथल्या सामाजिक जे काही दलित वर्ग असेल किंवा 18 पगड बहुजन समाज या मतदारसंघातला असेल, जे काही विकासाचा जे काही मूलभूत विकास असेल, जे काही मेन असेल विकासाचा, जे काही आरोग्य असेल, पाणी असेल, रस्ते असतील, शाळा असतील, ते अजिबात ह्या विकास असा शून्य आहे या बाबतीमध्ये या मतदारसंघामध्ये. एक सांगायचं आहे मला या मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे की खरोखरच विकास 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 म्हणून, विकासाचा वारसा म्हणून जे आज मतदारसंघामध्ये ज्यांचा वारसा घेऊन फिरत आहेत त्यांना हा प्रश्न दाखवले पाहिजे. जे काही लाईटचे प्रश्न असतील, शाळेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, यांच्यावर काम न करता इतरत्र राजकारण करण्यामध्ये त्यांनी वेळ वाया घातलेला आहे. नाही नाही, गेल्या 30-35 वर्षापासून तेच या भागाचं नेतृत्व करत आहेत ना, मग हे प्रश्न का उभं टाकले त्यांनी? जर आज हे प्रश्न प्रश्न उपस्थित करण्याची संधी दिली नसती ना त्यांनी. एक सांगायचंय मला, तुम्ही मगाशी मला प्रश्न विचारला की अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न राहिला, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करते किंवा इतर, पण हा निर्णय इथल्या सामाजिक, इथल्या प्रत्येक जे काही काँग्रेस कार्यकर्त्यांना न आवडलेला तो त्यांचा मार्ग आहे. कारण ज्यांनी काँग्रेस पक्षामधून, ज्यांनी काँग्रेस पक्षाला, ज्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत काँग्रेस पक्षाने त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत जाण्याची संधी दिली, पण त्यांनी जे काही काँग्रेस पक्षामधला जे काही विश्वासू नेते होते त्यांनी विश्वासघात करून इथल्या कोणत्याही कोणत्याही मतदार ज्यांनी ज्यांनी 35-30 वर्षापासून त्यांना या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, अशा कोण्याही व्यक्तीला न विचारता त्यांचा वैयक्तिक काही प्रश्न असतील त्याच्याबद्दल मला काही बोलणं नाही, पण तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. तो निर्णय इथल्या जे काही हा भोकर मतदारसंघ कोणत्याही व्यक्तीचा बालेकिल्ला नसून तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, आम्ही लोकसभेमध्ये दाखवून दिलेला आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे आणि आम्ही दाखवून देऊ.